सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा बा मले, कारण की तुम्हाला तुमची मले लय अत्यंत गरज आहे बरं. मले परिवार पाहा लागते, सांभाळा लागते, म्हणून म्हणून राहिला मी तुम्हाला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा दादा मला. तुम्ही सपोर्ट नाही कराल तर कोण करणार हो मला सांगा बरं. हा सांगा, तुम्हाला नाही म्हणू तर कोणाला म्हणू? तुम्ही नाही सपोर्ट कराल तर मग कोण करणार मला हो? हा तुम्हीच तर माय माय बाप आहे, भाऊ बंद आहे, तुमच्याशीच तर भांडू शकतो मी, कोणाशी भांडणार सांगा बा मला. तुम्ही लाईक नाही करत, चॅनल सबस्क्राईब नाही करत बा. हां, मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आता तुम्ही सांगा मला, स्वप्न कोण पूर्ण करत असते? हां, आईवडील ना. आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करत असते पोरगं ना. तर मग तुमचा सपोर्ट दे पाहिजे ना मला. मी तुमचा मुलगा आहे ना, तर मग तुमच्या मुलाला सपोर्ट तर करावंच लागेल ना, भाऊबंदाला, बहिणीला, आईवडिलाला. सांगा बा. परमेश्वरानं तो जे रक्ताचं नाता होतं ते नेऊन गेले, गड्ड्यात गाडले बा म्या. आता तुम्ही आहे भाऊ नाही, तुम्ही सपोर्ट नाही करणार तर मग कोण करणार सांगा मला. म्हणून म्हणतो सपोर्ट करा मला दादा, या अनपढ माणसाला सपोर्ट करा. गरीब आहे हो, दुसरं काय मागतो मी तुम्हाला सांगा. मी तुम्हाला दुसरं काय मागून राहिलो? पैसातला मागून राहिलो का बा मला पैसे द्या तुम्ही? मी एकच म्हणतो बा, सपोर्ट करा तुम्ही, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनपढ माणूस आहे बा, गरीब आहे, दुसरं काहीच नाही. असं बोलता येते बा मला, दुसरं काहीच नाही. चोरीच्या लबाडीच्या दूर असतो दादा, दुसरं काहीच नाही हो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, शेअर करा व्हिडिओ आपला. समजलं काय दादा? कारण तुमचा सपोर्ट लय मोलाचा दादा मले. सपोर्ट करा ना दादा मले दादा. दादा लाईक सबस्क्राईब करता ना? हो दादा. <clears throat> जेवण झालं दादा तुमचं? माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे काका, माझे लहान भाऊ, माझे मोठे भाऊ, सगळ्यांना माझा नमस्कार दादा. मी गरीब पोरगा, भिकारचोट, भीक मागून राहिलो तुम्हाला.
आहे नाही काय? सपोर्ट नाही करत तर मग काय म्हणा मग आता दादा सांगा. तुम्ही म्हणता मग काय भीक मागून असं बोलून राहिला, तर काय करणार दादा सांगा. जीवनात आला माणूस तर काहीतरी करा लागते. पण तुमचा सपोर्ट घेऊन राहिलो तर तुम्ही पण मध्ये सपोर्ट नाही करत दादा. तुम्ही नाही सपोर्ट करत तर मग कोण करणार ते सांगा. तुमच्यावर हक्क चालते माया, मग कोणावर चलन? आपल्याच माणसावर हक्क चालत असते ना. तुम्ही सांगा मला, आपल्या माणसावर हक्क चालत असते का कोणावर चालत असते? आपल्या माणसावर चालत असते ना, कारण की तुम्ही तर माझी फॅमिली आहात, माझ्या यूट्यूब फॅमिली आहात तुम्ही, माझा एक परिवार आहे. आणि तुम्ही माझ्या परिवारालाच मी म्हणू शकन ना, मला सपोर्ट करा म्हणून, तर दुसऱ्याला म्हणून ते सांगा मला तुम्ही. माझ्या परिवार आहात तुम्ही, माझ्या परिवारालाच म्हणन ना मी. म्हणून म्हणतो दादा, सपोर्ट करा हो दादा या गरीब लेकराले. तुमच्याशिवाय कोण नाही हो त्याले. तुम्ही सपोर्ट करान जमन बा, तुम्ही सपोर्ट नाही करान तर काय होईन हो दादा? सपोर्ट करता ना तुम्ही मले, का नाही करणार? सांगा तुम्ही मले बा. <clears throat> बोलता तर येत नाही दादा, बैताडसारखं बोलणं आहे आपलं. अनपढ माणूस आहे, शिकलो नाही आहे जास्त, पण एक आहे माणुसकी आहे बा, दुसरं काहीच नाही आहे. माणुसकी आहे दादा, आई वडिलावर प्रेम करतो, वडील तर नाही, आई आहे. बस एवढं कुटुंब आहे दादा. आईचं स्वप्न साकार करायचं आहे, यासाठी मी प्रयत्न करून राहिलो. म्हणून म्हणतो तुम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बस आता एवढंच पाहिजे हो मला, तुमचा आशीर्वाद द्या हो. हा, आशीर्वाद देता की नाही देत तुम्ही, सांगा मला. तुमचा आशीर्वाद पाहिजे दादा मला हो. तुम्ही आशीर्वाद नाही द्याल तर मग कोण देणार? आ, तुमच्यावर हक्क चालतो माया, मग कोणा चलन? बरोबर नाही का दादा?